डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
गुरु अर्जुनदेव हे शीख धर्माचे पाचवे गुरु होते. गुरु अर्जुन हे शीख धर्मात शहीद झालेल्या दोन गुरूंपैकी पहिले आणि एकूण दहा शीख गुरूंपैकी पाचवे होते. त्यांनी आदिग्रंथ नावाच्या शीख धर्मग्रंथाची पहिली अधिकृत आवृत्ती संकलित केली, जी नंतर गुरु ग्रंथ साहिबमध्ये विसरली. त्यांच्या आज शहीद दिवसानिमित्त संपूर्ण जगतात श्रद्धेने प्रसाद म्हणून सरबत नागरिकांना दिले जाते. राहाता शहरातील गुरुद्वाराच्या वतीने चितळी रोडला नागरिकांना सरबत देण्यात आले. अ, का कशानिमित्त तुम्ही या ठिकाणी सरबत वाटप केलं आहे?
हे शहीदी दिवस आहे. अर्जन देवजी, गुरु अर्जन देवजी यांच्या शहीदीनिमित्त इथं प्रसाद दरवर्षी नेहमीप्रमाणे ते.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. शीख गुरु गुरु पाचवे गुरु गुरु अर्जन देवजी ह्यांच्या शहीदी गुरुपूरब लाहोरमध्ये सा- झाला आणि त्यांच्या उपरांत अ, सगळ्या अ, जे शीख समाज आहे ते छबिला सरबत म्हणून अ, गुलाबचं जे सरबत असतं ते पूर्ण जेवढी संगत असते, लोक असतात, त्यांना आम्ही वाटतो.
हे किती वर्षापासून वाटताय तुम्ही?
अ, त्यामध्ये दहा पाच वर्षापासून ते जातात.
किती?